नमस्कार, आजच्या भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आणि महाशिवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना भरभरून शुभेच्छा.
महाशिवरात्र म्हटली की आपण सगळेच शिवांचं स्मरण करण्यामध्ये रममाण होतो. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, प्रथा असते, पण प्रामुख्याने आपल्याकडे शिवलीलामृताच्या पोथीचं वाचन केलं जातं किंवा महाशिवरात्रीची जी कथा आहे तिचं पारायण केलं जातं. आज आम्ही सुद्धा तुमच्या भेटीला एक कथा घेऊन आलो आहोत. ही शिवलीलामृतातलीच कथा आहे, तुमच्या परिचयाची कदाचित असेल अशी कथा आहे, पण तिचं सादरीकरण मात्र आम्ही थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. काव्यनाट्य स्वरूपामध्ये आपण शिवलीलामृतातली ही कथा अनुभवणार आहोत. पहा, शंकर आणि पार्वती यांचा संवाद रंगलाय. पार्वती म्हणते,
श्रियाळ चांगुणा पती पत्नी उघडले त्यांनी अन्नछत्र, इच्छा भोजन देऊन अतिथीला जीवन ज्यांचे झाले पवित्र. त्या श्रियाळ चांगुणेची परीक्षा घेतली तुम्ही, सांगा ती कथा अधीर झाले ऐकावयास मी.
चल गिरिजे, प्रत्यक्षच दाखवितो तुला एक एक प्रसंग. चल गिरिजे, प्रत्यक्षच दाखवितो तुला एक एक प्रसंग. बघून गृहस्थ धर्म तू तर होऊन जाशील दंग, तू तर होऊन जाशील दंग.
आता हा आपण प्रसंग बघणार आहोत. श्रियाळ म्हणतो, ऐकलेस का चांगुणे, अगं आज हे नवे अतिथी आले आहेत आपल्याकडे, इच्छा भोजन देण्यासाठी तत्पर राहू त्यांच्या पुढे.
पतिदेवा, मी तर छायेसारखी आहे तुमच्या मागे सदैव, तुमच्यासारखे पती मिळाले हे माझे सुदैव. काय मागतायत अतिथी, देऊ त्यांना इच्छा भोजन. काय मागतायत अतिथी, देऊ त्यांना इच्छा भोजन. अतिथीचं स्वागत करताना कसं आनंदानं बहरतं मन.
आता अतिथी आलेले आहेत. श्रियाळा तुझी कीर्ती बहुत ऐकली आजवरी, श्रियाळा तुझी कीर्ती बहुत ऐकली आजवरी, म्हणून तर आज आलो मी तुझ्या दारी. इच्छा भोजन म्हणून मला नरमांस हवे आहे, पण अटी सांगतो काही नीट ऐकून घे हे. आणशील तू धरून चोर किंवा विकत आणशील मनुष्य जरी, ते मांस न चालेल मला, मी निघून जाईन घरी.
एवढेच ना, एवढेच ना, मग मी माझे मांस अतिथीसाठी देते. गौरीनाथाला साक्ष ठेवून पाहिजे तर शपथ घेते.
श्रियाळ म्हणतो, मीही आहे तयार माझे मांस देण्याला, सांगा काय हवे आणखी तुम्हाला. मग अतिथी काय म्हणतो, तुम्हा दोघांचे घेऊ मांस तर हे अन्नछत्र होईल बंद. तुम्हा दोघांचे घेऊ मांस तर हे अन्नछत्र होईल बंद, मग सांगा कसा मिळेल मला आनंद.
हे अन्नछत्र चालू राहण्यासाठी तुमचे मांस नको मला. द्या बाळ चिलियाचे मांस, मी फार आहे भुकेला. सुलक्षणी बाळ तुमचा आहे 5 वर्षांचा, तो द्यावा मज भोजना, हाच हेतू मम मनीचा.
चांगुणा म्हणते, अतिथीची पुरवावी कामना, धर्म हाच गृहस्थाचा. तुमच्या इच्छेचा मान ठेवीन, नक्कीच माझा बाळ गुणाचा.
हो, पण त्यातही एक अट आहे माझी. आहे ना तुमची तयारी मायामोह आवरावयाची? अश्रू जर येतील डोळ्यात तर मी न घेईन येथे पाणी. बाळाच्या वियोगाने रडणार नाही ना इथे कोणी?
नाही अतिथी महाराज, तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमच्या अटी पाळण्याची मी काळजी घेईन. अरे बाळ चिलया, किती रे खेळशील सारखा, ये ना लवकर इकडे, तुला किती रे मारू हाका. हे बघ, अतिथी खोळंबलेत तुझ्यासाठी. अरे तुझे मांस मला वाढणे आहे त्यांच्या ताटी.
चिलिया बाळ येतो आणि आईस म्हणजे चांगुणास म्हणतो, हा बघ आलो मी आई, हाक तुझी ऐकताच, म्हटलं अतिथींचा ओढवेल रा उशीर होताच. तूच ना सांगतेस नेहमी कामना पुरवावी अतिथीची, त्यामुळे कृपादृष्टी लाभते आपल्याला शंकराची.
चल तर मग बाळा, तुझे मांस हवे आहे आपल्या अतिथीला. पूर्ण होता इच्छा अतिथीची, तू पावशी शिवपदाला.
चल माते, पुढच्या जन्मी पुन्हा तुझ्याच पोटी जन्म घेईल. चल माते, पुढच्या जन्मी पुन्हा तुझ्याच पोटी जन्म घेईल आणि अशीच शिवभक्ती करता शिवपदास जाईल.
चांगुणेने सगळा स्वयंपाक केला आणि अतिथींना बोलावताना म्हणाली, उठावं अतिथी महाराज, तुमच्या इच्छेप्रमाणे तयारी केली भोजनाची. पाट रांगोळी अन ताटात रचना केली पदार्थाची.
अतिथी काय म्हणतो बघा पण पुढे, चला श्रियाळ राजे यजमान म्हणून बसा माझ्या पंक्तीला, अन चांगुणा राणी आपुली घ्यावे तिलाही संगतीला.
श्रीराय त्यावर म्हणतो,
क्षमा करा महाराज, सांगा मी कसा बसू भोजनाला? अहो असे हे अन्न खाताना आनंद का वाटेल मला?
माझ्या पतिदेवा, आतापर्यंत धीर धरला, आताही राखा सत्व. अहो अतिथीची इच्छा पुरवणे हेच ना आपले तत्व. 9 मास मी बाळाला उदरात या बाळगला, तेच बाळ काही क्षणासाठी जड का आहे तुम्हाला?
पोटीचा पुत्र आपला पोटीच घालू त्याला, पोटीचा पुत्र आपुला पोटीच घालू त्याला, सांगा येथे काय कारण मग चिंतेला.
ठीक आहे चांगुणे, जशी इच्छा त्या सदाशिवाची, तोच आज जणू सत्वपरीक्षा घेतोय आमची. चला महाराज, करू भोजनाला सुरुवात. घास घेताना मात्र अडखळेल माझा हात.
आणि यावर अतिथी बोलता झाला,
अरे राजा निपुत्रिक तू तुझ्या घरी जेवू कसा? अरे राजा निपुत्रिक तू तुझ्या घरी जेवू कसा? निपुत्रिकाचे तोंडही पाहू नये, नियम ना हा आहे असा.
अरे रे अतिथी महाराज, काय हे दुर्दैव माझे. अहो तुमच्याच साठी मी जीवन संपविले माझ्या बाळाचे. एकुलता एक होता पुत्र, तोही असा गेला. अन शेवटी अतिथीही विन्मुख का निघाला? सदाशिवा भोळ्यानाथा किती रे पाहशील अंत, सदाशिवा भोळ्यानाथा किती रे पाहशील अंत, मातेच्या हृदयाची कशी कळेल तुला खंत.
आवर शोक चांगुणे, आवर शोक चांगुणे, मी प्रसन्न झालो तुला, येईल बघ धावत तू हाक मार बाळाला. अगं मी तुझा गौरी हर, अगं मी तुझा गौरी हर, परीक्षा घेतली तुझी, सांग आणखी काय देऊ, प्रसन्न झालो मी.
बाळ चिलया राजा ये रे धावून आता, ये रे बाळा ये, वंदन कर कैलासनाथा.
चिल्या बाळ धावत आलाय आणि म्हणतोय, वंदन करतो सदाशिवा, वंदन करतो सदाशिवा, तुझ्या दर्शनाची होती आस, म्हणून का आलास घरी दर्शन देण्यासाठी खास.
हो रे बाळा, तुझ्यामुळे हा शिवशंकर आज प्रसन्न झाला आपल्याला. हो रे बाळा, तुझ्यामुळे हा शिवशंकर आज प्रसन्न झाला आपल्याला. शिवकृपेचे सारे सारे श्रेय तुलाच बरं का माझ्या बाळा, तुलाच बरं का माझ्या बाळा. कशी वाटली ही कथा? चिलिया बाळाची ही कथा पिढ्यानोपिढ्यांनी ऐकत आलो आहोत आणि प्रत्येक पिढीने ती ऐकताना आपले डोळे पुसलेत आणि भक्तीचं महात्म्य काय असतं हे सुद्धा जाणून घेतले. पण आज ही कथा आपण काव्यनाट्य या स्वरूपामध्ये ऐकली आणि त्यामुळे मला वाटतं ती अधिक आपल्या मनाला भिडते. हा एक अभिनव प्रयोग आहे साहित्यातला आणि सादरीकरणातला सुद्धा. तो तुम्हाला कसा वाटला हे जाणून घ्यायला मला नक्की आवडणार आहे. पण त्याचबरोबर ज्यांनी हे काव्यनाट्य लिहिलं त्या लेखिका अर्चना दंडे आज आपल्याबरोबर आहेत. अर्चनाताई, तुमचं मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
मी आत्ता म्हटलं तसं की या सगळ्या गोष्टी ज्या शिवलीलामृताच्या पोथीमध्ये येतात, महाशिवरात्रीला अनेक जण शिवलीलामृताची संपूर्ण पोथी वाचतात, काही जण काही विशिष्ट अध्याय वाचतात आणि यानं त्या निमित्ताने हे श्रवण करणं या कथांचं हे आपल्या संस्कृतीचा खरं तर भाग आहे.
हं. हो. हो. हो.
पण अलीकडे खास करून मला वाटतं महानगरांमध्ये अशा पद्धतीचं सामूहिक पठण हे हळूहळू कमी व्हायला लागलंय.
हो.
तर त्याविषयी काय वाटतं तुम्हाला आणि तुम्हाला हे काव्यनाट्य या स्वरूपात लिहावं असं का वाटलं?
एकतर सगळीकडे म्हणजे आधी घरातूनच खरं सुरुवात व्हायला पाहिजे, की बायका सगळ्यांनाच घरातल्या व्यक्तींना, की वाचन आणि पौराणिक कथा वाचण्याची सवय असावी.
हं.
त्यातून काहीतरी बोध मिळतो आपल्याला, म्हणून त्या वाचाव्यात. आणि हे मी रेडिओवर हयवदन नावाचं नाटक साधारण 74 साली 1974मध्ये ऐकलं होतं रेडिओवर, गिरीश कर्नाडांचं.
गिरीश कर्नाडांचं. हां. हं, हं.
आणि ते मला खूप आवडलं, की काव्यनाट्य आहे, काव्यात बोलायचं आहे सगळं.
हो. हां.
खूप सुंदर कल्पना आहे.
हो आणि ती पौराणिक कथेचंच रूपांतर होतं ते.
आणि ती पौराणिक कथा माझी आईनं शिवलीलामृताचा रोज एक अध्याय वाचायची. त्यामुळे त्या कथा मला सगळ्या पाठ झालेल्या होत्या. मग मी विचार केला, की आपण याच्यावर लिहू शकतो.
हं.
त्याला कथेलाच मुळात गेयता असते.
हं.
आणि मग मी तो प्रयत्न केला आणि ते साध्य झालं. पण तेव्हा मला अशी कल्पना नव्हती, की माझ्याकडून खूप मोठं कार्य झालंय जे मी आज समोर आणते. तुमच्या दोघींच्या सहकार्याने हे पुस्तक पुढे आणते.
नाही, नक्कीच. हा एक वेगळ्या प्रकारे साहित्यातला, त्यामुळे तो रसिकांसमोर मांडताना आम्हालाही आनंद आहे.
जी. हो.
तुम्ही आत्ता जसं म्हणालात, की हयवदन तुम्ही ऐकलत.
ऐकलं होतं रेडिओ.
म्हणजे
म्हणजे तेव्हा ना रेडिओ हा एकच करमणुकीचं साधन होतं आणि त्यात दर रविवारी 12 वाजता दुपारी एक नाटक किंवा सिनेमा सादर केला जायचा.
हो. हं.
संवाद रूपाने अर्थात, दिसत काहीच नव्हतं.
नसेल.
पण ते मी आणि माझी आई ते ऐकत होतो.
हं, हं.
आणि त्यातच मी हे हयवदन नाटक ऐकलं आणि ती कल्पना मला खूप आवडली.
ती शैली तुम्हाला भावली, की काव्यात्मक आहे.
हां, कारण मी तेव्हा कविता लिहित होते.
हं.
तर मला ते आवडलं आणि मी ते लिहिलं.
पण प्रत्यक्ष शिवलीलामृताची एकतर निवड का करावीशी वाटली, की अ
कारण त्या कथा मला पाठ होत्या आणि काहीतरी देवाचं आहे ह्या ह्याने मी ती पोथी समोर ठेवून साधारण आधी डोक्यात रेडिओवर सादर व्हावं, म्हणजे अर्ध्या तासातच सादर व्हावं श्रुतिका रूपाने, असा कथाभाग निवडून मी तसे संवाद लिहिलेत मग त्या पुस्तकात.
हां. हं. बरं.
म्हणजे सगळं आधी प्लॅनिंग करून केलं मी. त्या वयाच्या 22व्या वर्षी मी ते लिहिलेलं आहे.
हो, मी तेच विचारणार होते, की लगेच झालं हे, की किती वेळ लागला?
लगेच असं नाही, आधी थोडासा विचार केला की आपण याच्यावर लिहू शकतो आणि या कथा मला पाठ होत्या सगळ्या, कारण आई वाचतच होती.
हं.
तर मग मी ठरवलं की आपण याच्यावर, कारण हयवदन नाटक पण काहीतरी वेगळ्या कथेवर आधारित आहे.
हो, पौराणिक कथेवर आधारित आहे.
कारण तर तसं मला मग ते पटलं की आपण याच्यावर लिहू शकतो आणि म्हणून मी ते लिहिलं.
हं, हं.
तर अगदी पोथीसमोर ठेवून पेपर घेऊन <laughs> मी लिहित होते. आई पाहायची काहीतरी लिहिते आणि पोथीवर लिहिते म्हणजे चांगलंच लिहिते अशा ह्यानी.
बरोबर.
पण तेव्हा खरंच आयडिया नव्हती आणि मी प्रत्येक ठिकाणी जिथे आम्ही बदलून गेलो त्या त्या गावांना प्रयत्न केला की आकाशवाणीने ते सादर करावं, पण त्यांना मर्यादा असतात, त्यामुळे ते कुठेच सादर झालं नाही.
हं, हं. हो.
मग शेवटी मी पुस्तक रूपाने प्रसिद्ध केलं आहे.
म्हणजे पुस्तक प्रत्यक्ष तुम्ही लिहिणं आणि पुस्तक होणं यामध्ये किती काळ गेला असेल अंदाजे?
बापरे, 50 वर्ष गेली.
बापरे!
म्हणजे एखादी कलाकृती हो.
74-75 मध्ये साधारण मी वयाच्या 22व्या वर्षी लिहिलेलं आहे ते.
हं, हं.
आणि त्याला आज ही वेळ आली.
मला वाटतं म्हणजे एका लेखकाकडे किती संयम असायला हवा, पेशन्स ज्याला आपण म्हणतो. कारण कलाकृती प्रत्यक्ष कागदावर येणं आणि तिथून ती रसिकांपर्यंत पोहोचणं हा किती मोठा एक प्रवास असतो. आणि खरं तर म्हणजे श्रुतिका या स्वरूपात जे येणं अपेक्षित होतं ते आज आता आपल्याला वाचकांच्या हाती देता आलंय, पुस्तक रूपाने देता आलंय.
हो.
पण आपण आजचा हा म्हणूनच एक छोटासा प्रयत्न केला की हे जर ऐकायला कसं वाटतं आहे प्रत्यक्ष, म्हणजे आज आता YouTube सारखं एक नवं माध्यम आपल्याला उपलब्ध आहे की जिथे आपण या अशा प्रकारे गोष्टी सादर करू शकतो आणि लोक त्याचा अनुभव ऐकणं आणि पाहणं या दोन्ही बाजूने घेऊ शकतात.
नवीन.
तर म्हणून तुमच्या प्रतिक्रियांच्या आम्ही प्रतीक्षेत आहोत. शिवलीलामृताची पोथी तुम्ही म्हणालात तसं घरीच तुमच्या तिचं वाचन होत होतं आणि तिच्याकडे कसं बघता तुम्ही, काय नेमकं शिवलीलामृत आपल्याला सांगतं? म्हणजे भक्तीचं महात्म्य तर आहेच.
एक हो, भक्ती तर आहेच. आणि तसं म्हणजे काव्यनाट्य लिहिताना मला ते हयवदन ऐकूनच मला लिहावंसं वाटलं आणि त्यातून खूप गोष्टी शिकण्यासारख्या पण आहेत की शिव म्हणजे महादेव हा असा देव आहे की तो थोड्या भक्तीत प्रसन्न होतो, त्यामुळे त्याची भक्ती सगळ्यांनी करावी आणि कुठेतरी आपली श्रद्धा असावी.
हं, हं.
एक देव मनात असावा की ज्याच्यावर आपला विश्वास आहे, श्रद्धा आहे, त्याची भक्ती करावी, आपल्याला यश मिळतं असं एक मला वाटतं. आणि जे आम्ही आमच्या घरी सगळेच म्हणजे महादेवाची भक्ती करत आले.
हं.
माझी आई बहीण यांनी तर 16 सोमवार पण केलेले आहेत 3 वर्ष.
हं, हं.
अशी ती भक्ती आणि त्यामुळे मला पण ते वेड लागलं. आजही मी सोमवार करते ह्या वयातही. <chuckles> माझी आई मानसपूजा करायची.
<chuckles>
आता आपल्याला दरवेळेला काही मंदिरात जाता नाही येत, पण महादेवाचं स्तोत्र म्हणताना महादेव करायचा हा आपल्या हातांचा, तर तो हा असा <chuckles> असा महादेव करून मग महादेवाचं स्तोत्र म्हणायचं.
हं. बरं. हां. मग ही शिवमुद्रा आहे एक प्रकार.
शिवमुद्रा.
हं, हं.
आणि मग याच्यावर
आणि मग आपला जो संकल्प असेल.
हां, म्हणजे आम्ही आता मी पण म्हणते, प्रातःकाले शिवम दृष्ट्वा निशी पापम विनश्यती आजन्मकृतमाध्यान्ने सायान्ने सप्तजन्मने मेरुकांच दत्तानां गवां कोटी शतेरपि पंचकोटी तुरंगानां तत्फलम शिवदर्शनम हरशंभो महादेव विश्वेशां वल्लभ शिवशंकर परमात्मा नीलकंठ नमोस्तुते. अशी ही मानस पूजा.
वा, म्हणजे आपण एरवी षोडशोपचार पूजा करतो, पण ही पूजा आपल्याला कुठेही करता येईल.
हां, कुठेही करता येते.
म्हणजे एक आपल्या मनातला
म्हणजे दरवेळी मंदिरात जाणं होतच असं नाही, तर मग घरी बसून आपण अशी महादेव समोर आहे.
आणि आपल्या हो, समोर आपल्याला दर्शन मिळू शकतं. ह्या मला वाटतं फारच छान माहिती तुम्ही सांगितली. शिवलीलामृताची पोथी वाचावी असं बऱ्याच जणांना वाटत असतं, पण ते काही शक्य होत नाही अनेकांना. वेगवेगळी कारणं असतात. एकतर अलीकडे वेळ खूप कमी असतो हातामध्ये, म्हणजे मनात श्रद्धा आहे, भक्ती आहे, पण वेळ नाही. तर हे पुस्तक जे आपण लिहिलेलं आहे शिवकथा, की जी शिवलीलामृतातल्याच गोष्टींवरती आधारित असं पुस्तक आहे, तर याचा आम्ही कसा उपयोग करू शकतो आमच्या दैनंदिन आयुष्यात?
एकतर हे पोथी वाचायला काही बंधनं असतात, म्हणजे जे आपले पिढी जात चालत आलेले की देवासमोर बसून वाचावी.
अंघोळ करून असं धूतवस्त्रांनी बसून वाचावं, असं सगळं जे काही नियम आहेत ते या पुस्तकाला लागू नाही आहेत.
हं.
हे काव्यनाट्य आहे, पण त्यात कथा त्याच आहेत ज्या शिवलीलामृतामध्ये आहेत.
हं.
आणि एक एक अध्याय पण तुम्ही वाचू शकता. त्याच्यात एकूण 14 अध्याय आहेत शिवलीलामृतामध्ये. तेच ह्या काव्यनाट्यात मी 14 अध्याय घेतलेले, 14 भाग आहेत म्हणजे त्याचे.
हं.
तर रोज एक वाचला तरी आहे, म्हणजे माहिती मिळेल आणि भक्ती पण होईल.
बरोबर. हं.
त्याला बंधन कुठलंच नाही. तुम्ही प्रवासात वाचा, घरी खुर्चीवर बसून वाचा, असं काही हेच नाही. आणि कथा काव्यनाट्य आहे, त्यामुळे तुमच्यासमोर वेगळं काव्याचं वेगळं रूप येईल.
बरोबर.
आणि मुलांनाही तुम्ही कठीण.
कारण पोथीची भाषा अनेकदा आता आमच्या पिढीला जुनी वाटते किंवा कठीण वाटते मुख्य म्हणजे.
हो. हं. तर हे सोप्या मराठीत लिहिलेलं, असं संवाद रूपाने लिहिलेलं, यमक साधून लिहिलेलं, त्यामुळे वाचतानाही त्याची गोडी वाटते.
हं, हं.
तर म्हणून तरुण पिढीने नक्की वाचावं हे पुस्तक आणि मुलांनाही समजून सांगावं काव्य काय असतं. मुख्य नवकाव्य पुढे आल्यामुळे यमक साधून लिहिलेल्या कविता पण आता मागे पडत चाललेल्या आहेत.
खरंय.
तर त्या रूपाने पण मुलांना यमक काय भाषेची गोडी लागेल.
हो, म्हणजे भाषेची गोडी लागणं याही दृष्टीने. खरंय. कारण मला वाटतं जेवढे आपल्याकडे प्रथितयश जे लेखक झाले, म्हणजे अगदी शांताबाई असतील, बाबा बोरकर असतील, ही सगळी मंडळी सांगतात की आम्हाला भाषेची गोडी कशी लागली, तर घरामध्ये हे जे पोथ्यांचं पठण व्हायचं तिथून तो शब्दाला शब्द जुळवण्याचा छंद एक कुठेतरी निर्माण होतो.
<clears throat> हो. हां, हो, हो.
तर मला वाटतं हे पुढच्या पिढीलाही देण्यासारखं आहे आणि हे सोपं रूप आहे त्याचं.
पण हे सोपं रूप आहे. म्हणून माझं काव्यनाट्य सगळ्यांनी वाचावं. त्यातून कथाही कळतील, पौराणिक कथा कळतील आणि काव्य काय आहे, काव्यनाट्य काय आहे तेही कळेल.
हं. बरोबर. खरं आहे. म्हणजे मुलांना गोष्ट काय सांगायची असाही अनेकदा प्रश्न पडतो.
हां, हां.
तर त्याचंही उत्तर याच्यात सापडू शकतं की आणि तुम्ही म्हणालात तसं की अलीकडे आता आपल्या घरात हळूहळू इंग्रजीचा वावर वाढल्यामुळे Lord Ganpati, Lord Hanuman, Lord Shiva असं होऊ लागलंय.
हो. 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 <laughs>
पण यांच्याविषयी लहान मुलांच्या मनात कुतूहल खूप असतं.
हो.
ज्यांचं आपण मंदिरात जाऊन दर्शन घेतो त्या भगवंताच्या गोष्टी काय आहेत हे मुलांना जाणून घ्यायचं असतं आणि त्याच्यासाठी असं काव्यनाट्य स्वरूप म्हणजे कदाचित मुलं हे सादरही करू शकतील.
हं. हं. हो. यात म्हणजे चिलया बाळाची कथा आहे.
हं.
नंतर रावणाने आत्मलिंग मिळवलं तर ती गणेशांनी जे रूप घेऊन, गुराख्याचं रूप घेऊन त्याला अडवलं, ती कथा आहे.
हो. हं.
पार्वतीनी यज्ञात उडी घेतली ती ती कथा आहे.
हो.
त्यांचं महाशिवरात्रीची कथा आहे.
महाशिवरात्रीची गोष्ट आहे. तीही फार सुंदर गोड गोष्ट आहे.
हो, महादेव किती थोड्या भक्तीने पावतो याची ती पावती आहे, की अगदी नुसतं वरून बेलाचं पान सोडलं आणि महादेव प्रसन्न झालेला आहे.
हं. खरंय.
तर अशा सगळ्या कथा थोड्या स्वरूपात, म्हणजे कमी वेळात वाचता येईल अशा स्वरूपात मी लिहिलेलं आहे ते.
हं. आणि पुन्हा साध्या सोप्या मराठीत.
साध्या सोप्या मराठीत.
<chuckles> काव्यनाट्य म्हणजे नेमकं काय?
तर आता आपण आपल्याला नाटक सगळ्यांना माहिती आहे की दोन किंवा अधिक व्यक्तींचा संवाद म्हणजे नाटक असतं.
हं.
त्यात नृत्यनाट्य असतं की जे हावभावामधून कथा व्यक्त केली जाते.
बरोबर.
आणि हां, संगीत नाटक असतं की ज्यात गीत आणि संगीताचा समावेश असतो.
नृत्याची जोड दिली जाते. हं.
आणि काव्यनाट्य की याच्यात यमक साधून लिहिलेले संवाद म्हणजे काव्यनाट्य.
हं. खरंच म्हणजे मला आता तुम्ही वयाने इतक्या मोठ्या आहात, पण तुमच्या या प्रयत्नांचं कौतुक म्हणण्यापेक्षा अप्रूप वाटतं, की इतका एखाद्या गोष्टीचा ध्यास घेऊन काम करणं. याच्या बरोबरीने तुम्ही इतरही अनेक पुस्तकं लिहिली आहेत.
हो.
तर त्यांच्याविषयी थोडं ऐकायला.
सुरुवातीला असं झालं की माझी आई तेव्हाची मॅट्रिक पास होती, त्यामुळे तिला शिक्षणाची गोडी होती.
हं.
तिने आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं. आम्ही चौघं बहीण भाऊ आहोत.
कुठे बालपण गेलं तुमचं?
जालन्याला गेलं मराठवाड्यात माझं बालपण.
हं, हं.
तर आम्हाला चंपक चांदोबासारखे पुस्तकं वाचायला दिली तिने.
हं, हं.
अभ्यास तर घ्यायचीच, म्हणजे आम्ही आमचा करत होतो, पण ती मागे लागून करून घ्यायची. आणि लोकसत्तेसारखा पेपर आम्हाला वाचायला मिळाला त्या काळात, की ज्यात रविवारी बालकांसाठी एक पेज असायचं पूर्ण.
हं. हं, हं.
त्यामुळे ते सगळं वाचून मला पण मग हळूहळू आपण काहीतरी लिहावं असं वाटायला लागलं. आणि मग मी कथा कविता लिहित गेले. त्या कथा कविता माझ्या वेगवेगळ्या मासिकांमध्ये प्रसिद्ध पण झालेल्या आहेत.
हं, हं.
आणि हे शिवकथा फक्त मागे पडलं होतं आणि त्याचा ध्यास मी तसा घेतलेलाच होता की माझे मिस्टर महाराष्ट्र बँकेत नोकरीला होते. आमची दर 3 वर्षांनी बदली व्हायची. तर जिथे कुठे आकाशवाणी केंद्र असेल तिथे जाऊन मी भेटत होते.
हं, हं.
आणि तुम्ही सादर कराल का असं विचारत होते, पण त्यांना मर्यादा आहेत, त्यामुळे त्या लोकांनी मला नकार दिला होता.
हो.
अर्थात माझा काही कोणावर राग नाही की त्यांनी नकार दिला, पण तो एक मला वेडच लागलेलं होतं की ते पुढे आणायचं आहे.
<chuckles> की हे कसं आणावं?
आणि मग ती आज वेळ आली की मी ते पुस्तक रूपाने प्रसिद्ध केलं आहे. आणि मग त्याबरोबर बाकी कथासंग्रह, कवितासंग्रह, नात झाल्यावर बालगीतं पण लिहिली मी, तर तेही पुस्तक प्रसिद्ध केलं आहे.
किती छान. हं, हं. बरं. अरे वाह! <chuckles>
आणि मला सुरुवातीपासून एखादं वाक्य जर चांगलं वाचनात आलं तर ते वहीत लिहून ठेवायची सवय होती.
हं. हं.
तर ते सगळे विचार आणि काही सुविचार, मग काही ऐकलेले गाणे वगैरे असं बटवा नावाच्या पुस्तकात मी तो सगळा भाग घेतलेला आहे.
वाह! आणि मला वाटतं नातीसाठी तुम्ही जी गाणी लिहिलीत तो काव्यसंग्रह सुद्धा प्रकाशित झाला.
हो, दुधावरची साय, अर्थात नात म्हणजे पहिली नात, तिचं तर जास्तच कौतुक, मुलीची मुलगी माझी.
<chuckles> हं, हं.
तर ती झाल्यावर काही विषय तिने सुचवले की तिला जेव्हा आम्ही नर्सरी KGला जायला लागली तेव्हा शाळेत तिला प्राण्यांची ओळख दिली, तर ती घरी येऊन त्या त्या प्राण्यांचे आवाज काढायची.
हं.
मग हे काय आहे?
हं, हं, हं.
तर आज मी मांजर आहे, आज मी कुत्रा आहे, मग असं ती सांगायची.
<laughs>
त्याच्यावरून एक कविता मग मी केलेली की आज मी कोण.
हं, हं.
पण मग शेवट असा केलाय की मी
आम्हाला अख्खी कविता ऐकायला आवडेल. <chuckles> वाचूया ना आपण. <clears throat>
आज मी कोण, आज मी कोण, आज मी कोण, आज मी कोण, आज मी चिमणी चिव चिव चिव, आज मी चिमणी, आज मी चिमणी, नाचते बागडते गाते गाणी चिव चिव चिव. आज मी कावळा काव काव, आज मी कावळा, आज मी कावळा, ओरडून ओरडून सुकलाय गळा काव काव. आज मी माऊ म्याव म्याव, आज मी माऊ, आज मी माऊ, फुगवीन शेपटी हात नको लावू म्याव म्याव. आज मी वाघोबा वाव, आज मी वाघोबा, आज मी वाघोबा, डरकाळी माझी या जंगलची शोभा. आज मी कोण, आज मी कोण, आज मी कोण, आई बाबा म्हणती राजा, आजी आजोबांचे डोळे दोन्ही, आजी आजोबांचे डोळे दोन्ही.
वा वा वा, किती गोड आहे, फारच छान.
म्हणजे आजचं माझं रूप वेगळं आहे रोज, आणि रोज वेगळं वेगळं रूप घेते असं.
<laughs> नाही, पण मला वाटतं अशी आजी पुस्तकातून जर आपल्याला भेटणार असेल तर नातवंडांना नक्कीच खूप आवडणार आहे. आणि म्हणून म्हणून मला या निमित्ताने विचारायचं आहे की इतकी छान छान सुंदर पुस्तकं आहेत तुमची, ही आम्हाला कुठे मिळू शकतील वाचकांना जर हवी असतील तर?
एक तर अमेझॉनवर आहेत पुस्तकं विकायला ठेवलेली, आणि पुण्यामध्ये बुकगंगा नावाचं पुस्तक आहे, तिथे ज्यांनी प्रकाशन केलं या पुस्तकांचं त्यांनी ठेवलेली आहेत.
म्हणजे तुम्ही जर पुण्यात असाल किंवा पुण्यात येणार जाणार असाल तर बुकगंगा स्टोअरमधून तुम्ही घेऊ शकता विकत, किंवा आपण तुम्हाला सोबत संकेत दुवे देतो आहोत ॲमेझॉनचे, तिथूनही तुम्हाला ही पुस्तकं विकत घेता येतील. काय प्रतिक्रिया मिळाल्यात? एखादी लक्षात राहिलेली प्रतिक्रिया, प्रतिसाद?
माझ्या मैत्रिणींनीच दिलेलं आहे. एका मैत्रिणींनी शिवकथेचं महाशिवरात्रीला पारायण केलंय, म्हणजे ते पूर्ण पुस्तक वाचलं आणि तिने मला सांगितलं की आज माझं पारायण झालं. <laughs> नंतर एका मैत्रिणीने सांगितलं की तुम्ही कथा लिहिल्या आहेत ना, तर त्या कथेला विषय मांडलाय आणि त्याच्यावर सोल्युशन म्हणजे काय करता येईल हे पण सांगितलेलं आहे, पर्याय सुचवलेला आहे.
<laughs> पर्यायही सुचवलेले. आज महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी आपण भगवान शिवांचं स्मरण एका काव्यनाट्याच्या सादरीकरणातून केलं आणि त्यानिमित्ताने हे काव्यनाट्य ज्यांनी लिहिलं त्या अर्चनाताईंनाही आपण भेटलो. इतक्या वर्षांचा त्यांचा एक लेखिका म्हणून अतिशय समृद्ध असा प्रवास राहिलेला आहे, तो जाणून घेतला. पण खास करून शिवलीलामृताला हे काव्यनाट्याचं स्वरूप त्यांनी जे प्राप्त करून दिलेलं आहे ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावं हे त्यांनी पाहिलेलं स्वप्न. खरं तर 50 वर्ष हे स्वप्न त्यांनी आपल्या उराशी जपून ठेवलं आणि आज ते साकार होतं आहे. पुस्तक रूपाने आज हे काव्यनाट्य आपणा सगळ्यांना उपलब्ध झालेलं आहे आणि त्याचं सादरीकरण या मंचावरून करण्याची संधी आम्हाला मिळाली. मला वाटतं ही सुद्धा भगवान शिवाची कुठेतरी कृपा आहे असं वाटतं. आपलं साहित्य, आपले साहित्यिक जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दडलेले आहेत, खरं तर मराठी माणूस जिथे जिथे आहे तिथे तिथे लिहिणाऱ्या अशा अनेक लेखण्या आहेत आणि त्या अधिकाधिक प्रमाणात रसिकांपर्यंत पोहोचाव्या यासाठीचा आमचा हा प्रयत्न आहे आणि याला अर्थातच तुमची साथ लाभते. अभिराम भडकमकरांसारख्या प्रथितयश लेखकाबरोबर आपण गप्पांचे 2 भाग केले आणि त्यांनाही तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद दिलात.
आज अर्चनाताईंना कदाचित आमच्या या प्रयत्नांमुळेच विश्वास वाटला की हे पुस्तक जर लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर आपली ही वाहिनी हा योग्य मंच आहे. त्यांनी हा विश्वास दाखवला यासाठी त्यांचे आभार आणि तुम्ही या मंचालाही ताकद देता आहात यासाठी तुमचेही मनपूर्वक आभार. आणि पुन्हा एकदा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. om namah shivaya. अर्चनाताई, आज तुम्ही आमच्याबरोबर या कार्यक्रमात सहभागी झालात यासाठी तुमचेही मनपूर्वक आभार.
मी पण तुमचे आभार मानते. शिवाची कृपा, माझ्या आईचे आशीर्वाद आणि तुमच्या दोघींची साथ यामुळे मी आज हे पुस्तक जगापुढे आणू शकले. त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
आज अर्चनाताई आपल्या या भागात आपल्याबरोबर सहभागी झाल्या आणि एक अतिशय वेगळा नवीन ठेवा त्यांनी आपल्या हाती दिलेला आहे, तर त्यासाठी त्यांचे आभार मानत असताना सगळ्यात आधी तुम्हाला एक छोटीशी गोड भेट.
धन्यवाद. <laughs>
आणि तुम्ही खूप पुस्तकं लिहिली आहेत, मी एकच लिहिलंय, <laughs> पण हे आमच्याकडनं तुम्हाला भेट.
पण ते खूप मोलाचं आहे, त्यामुळे त्याबद्दलही धन्यवाद.
<laughs> आणि नमस्कार कर.
नमस्कार.
सुखी राहा, दीर्घायुष्य व्हा.
<laughs>
मी नाशिकहून आले, त्यामुळे नाशिकचा शैला मी तुम्हाला दोघींना भेट म्हणून आलेला आहे. तो अवश्य वापरा आणि मला फोटो काढून पाठवा.
किती छान, वा.
फार सुंदर भेट आहे, मनपूर्वक आभार.
मी पण तुमचे आभार मानते, तुम्ही मला जे काही सहकार्य केलेलं आहे.
हो. मग कसा वाटला आजचा भाग आणि हा वेगळा साहित्य प्रकार काव्यनाट्य तुम्हाला कसं वाटलं हे प्रतिक्रियेमध्ये आम्हाला नक्की सांगा. महाशिवरात्रीच्या पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि असेच वेगवेगळे भाग बघण्यासाठी काय करायचंय तर madhura welankar satam ही आमची यूट्यूब वाहिनी, तिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचे सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नव्या गोष्टीसह. धन्यवाद.